नमस्कार मित्रांनो, तर संडेच्या ज्या गप्पा असतात, मला बरेच 2-3 फोन आले की विकास आज काय व्हिडिओ आलेला नाही आहे, व्हिडिओ नाही आला, तर लोक आतुरतेने वाट पाहतात, मला याची कल्पना आहे. तर मित्रांनो, मला असाच एक विषय सुचला डोक्यामध्ये. तर ॲक्च्युली मी इन जनरल ज्या गोष्टी सांगत असतो तुम्हाला की मार्केटमध्ये सस्टेन व्हायचं असेल, आपल्याला काहीतरी लॉंग रनची वेल्थ क्रिएट करायची असेल, रिच माइंडसेट काय, पुअर माइंडसेट काय, आपण ज्या सोसायटीत राहतो lower middle class, middle class जी सोसायटी आहे त्यांचा माइंडसेट आणि एकदम रिच लोकांचा माइंडसेट याच्यामध्ये काय फरक असतो, अशा याचे मी व्हिडिओज बनवत असतो. काही गोष्टी मी पटवून सांगत असतो, रिअल टाईम रिअल उदाहरणं देऊन मी त्या ठिकाणी सांगत असतो. तर अशाच काही गोष्टींचं आहे ना मी एक ॲनालिसिस करण्याचा आणि बारीक विचार करत होतो की मित्रांनो असं का होत असेल आणि याच्यावरती इलाज काय आणि हे सुधारणं किंवा ह्याचे रिवायरिंग म्हणजे जे थॉट प्रोसेस हे चेंज होण्यासाठी किती वेळ लागेल. तर मला फार निराशा आली मित्रांनो, प्रॅक्टिकली सांगतो, खूप निराश झालो मी. तर त्याचं रिझन असं आहे की आता मी काही उदाहरणं देणार आहे आणि त्या उदाहरणांमधूनच तुम्हाला समजेल की हे कशा पद्धतीने हे करणं किंवा हे जे माइंडसेट आहे ना चेंज होणं फार अवघड आहे, फार अवघड आहे. म्हणजे याच्यासाठी फार मोठे कष्ट लागतील किंवा ह्या गोष्टी वारंवार वारंवार आल्या तुमच्यापर्यंत तर ते शक्य होईल, नाही तर अदरवाईज ही जर्नी फार अवघड आहे. तर मित्रांनो विषय असा आहे की आपली जी परवरिश असते, आपली जी संगोपन होतं लहानपणापासून, आपण कुठल्या वातावरणात वाढलो, आपलं काय बॅकग्राऊंड आहे, आपलं सर्कल काय, आपले मित्रमंडळी, आपले लहानपणीचे मित्र, त्यांची थॉट प्रोसेस, त्यांच्या आईवडिलांची थॉट प्रोसेस, आपली थॉट प्रोसेस, आपल्या पाहुण्यांची, आजूबाजूच्या लोकांची थॉट प्रोसेस, आपल्या मनावर काय संस्कार होतात ना, ह्याच्यावर सगळं आणि सगळं आयुष्याचं गमक त्या ठिकाणी दडलेलं आहे. तर अशा आशयाचा हा व्हिडिओ आहे, फार इंटरेस्टिंग होणार आहे मित्रांनो. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा. फार इंटरेस्टिंग गोष्टी सांगतो मी, मला एडिट करायला किंवा बाकी गोष्टींना तेवढा वेळ नसतो, तर त्या हिशोबाने मी थोडेसे रॉ व्हिडिओज देतो. तर ही जबाबदारी तुमची आहे की ते व्हायरल करण्यासाठी किंवा लोकांपर्यंत पोहोचवायचे तुमच्याकडे आहे. ठीक आहे, तर विषयाला सुरुवात करूया. मी सांगितलं की जो रिच माइंडसेट आहे ना तो असाच नाही बनत, किंवा जे रिच लोक असतात तेच रिच बनतात किंवा जे गरीब असतात ते गरीबच बनणार आहेत. किती पण पैसे येऊ द्या, काही पण येऊ द्या, ते संपून टाकतील, ते लिटरली संपून टाकतील आणि पुन्हा आणि पुन्हा ते त्याच मेंटॅलिटीवर येतील आणि तीच जर्नी, तेच लाईफ त्यांचं कंटिन्यू चालत राहील. तर एक उदाहरण देतो, सिंपल साध्या उदाहरणांमधून आपण शिकू बरेचसे. हा व्हिडिओ थोडा मोठा होणार आहे, ठीक आहे. रॉ गप्पा आहेत, ज्याला ऐकायचं तो ऐकू शकतो, ज्याला थोडंसं हे वाटते त्याने आत्ताच कीप आउट व्हा, it's okay, ठीक आहे.
तर हे मी फक्त ज्या मिडल क्लास लोकांना काहीतरी उन्नती करण्याचा उद्देश आहे अशाच लोकांसाठी आणि जेन्युइन क्राऊड आहे माझं, त्यांनाच तेच बघू शकतात. बाकी तुमचं माइंडसेट ओके असेल, तुम्ही फार छान काम करताय, तुम्हाला शुभेच्छा, तुम्ही स्किप आउट होऊ शकता. ठीक आहे. तर मित्रांनो, विषय असा आहे की तुमची परवरिश कुठं झाली आणि तुम्ही कशा पद्धतीने वाढलात, काय संस्कार झाले, त्यावर तुमचं भवितव्य ठरतं की तुम्ही श्रीमंत होणार किंवा नाही होणार. ठीक आहे. तर अशा हिशोबाने एक मिडल क्लास फॅमिलीतले एक वडील आहेत, एक नोकरी करणारे वडील आहेत असं समजा, शिक्षक पण आहेत किंवा असे एक नोकरी करतायत बेसिकली. आणि दुसरा मुलगा जो आहे तो एकदम रिच मारवाडी फॅमिलीतला आहे. ओके, रिच मारवाडी फॅमिलीतला आहे, बिझनेसमॅन आहे बेसिकली त्याचे वडील. आणि तिसरा जो मुलगा आहे तो एकदम झोपडपट्टीतला, म्हणजे एकदम स्लम एरियातला, एकदम एकदम फायनान्शियली, इकॉनॉमिकली, सगळं सोशली एकदम डाऊनग्रेड आहे असं समजा. ओके, एकदम उडानटप्पू ठिकाणी तो हे जन्माला आलेला आहे. म्हणजे अशा सोसायटीत की जिथं एकदमच शिवीगाळ किंवा दारू, खाणं पिणं, जुगार, मटका अशा गोष्टी पण बऱ्याचशा त्याने बघितलेल्या आहेत. ठीक आहे. तर अशा परिस्थितीतलं उदाहरण देतोय. एक मिडल क्लास, एक सर्वसामान्य कुटुंबातला चांगला जॉब करणारा मुलगा आहे. ठीक आहे. तर आता या तिघांचं जे माइंडसेट आहे ना, ते कशा पद्धतीने रिवायर होतं आणि कशा पद्धतीने पुढे जाऊन ते बनतात आणि कसं होतं ते मी तुम्हाला उदाहरण देतो. ठीक आहे. तर आता एक सर्वसामान्य सोसायटीतला जो मुलगा असतो त्याला त्याच्यावर काय संस्कार होतात की मुला, मी आहे, मी तुझं काही जे पण शिक्षण वगैरे सगळं दुनियादारी मी तुझी कंप्लीट करणार आहे, खाणं पिणं तुला जे लागतंय जे मागतोय ते मी सगळं पुरवणार आहे. आणि अशा हिशोबाने त्याची जर्नी चालली आहे. ओके. आता ज्यावेळी त्याला जॉब शोधण्याची वेळ येते किंवा ज्याला एकदम असं काही करण्याची वेळ येते ना, तर त्यावेळी त्याच्यावर संकट निर्माण होतं की मी हे कसं करायचं, काय करायचं. मग जे वडिलांचे संस्कार आहे, वडिलांनी ज्या सोसायटीत तो वाढलाय त्या ठिकाणी नोकरी करा आणि पुढे जा, अशा पद्धतीचं ते गणित त्या ठिकाणी बघायला मिळतं. ठीक आहे. आता त्याच्या संगतीत जर चांगले बिझनेसमॅन मित्र असतील, त्याच्या संगतीत जर एखादे अशा पद्धतीचे मित्र असतील की जे काहीतरी धंदा पाण्या ओरिएंटेड गप्पा मारतायत, त्यांचे आई वडील किंवा अशी लोक त्यांच्या संपर्कात आहेत की जे बिझनेसमॅन आहेत बेसिकली, तर तो कदाचित त्यांच्याकडे अट्रॅक्ट होऊन त्या धंदा पाणी आणि बिझनेसच्या गोष्टी करू शकतो किंवा पुढे जाऊन त्या गोष्टी करू शकतो. पण दुसऱ्या अँगलला जो मारवाडी मुलगा आहे त्याला आपण बऱ्याच वेळा असं म्हणतो की मारवाडी जे आहेत ते फार चिंगू असतात आणि फार छोट्या छोट्या गोष्टींचा विचार करतात, फायदा तोट्याचे गणित त्यांना लक्षात येतात. तर मित्रांनो, हेच ते संस्कार, मी ज्या संस्काराबद्दल बोलतोय ना ते हेच संस्कार. पहिल्या केसमध्ये काय होतंय की उडवा, जे पाहिजे ते घ्या, आनंदाने जीवन जगा, मिडल क्लास, कुठेही इन्व्हेस्टमेंटचं किंवा लॉंग रनचं भवितव्याचं वगैरे काही काही गणित नाही आहे. ठीक आहे, काही गणित नाही आहे, सगळं चाललंय आणि सगळं व्यवस्थित आहे, सगळं खुशाल आहे, it's okay. May be कदाचित तीच लाईफस्टाईल आहे तर ती लॉंग रनमध्ये कॅरी होऊ शकते. ठीक आहे. दुसऱ्या केसमध्ये तो मुलगा जसा जसा मोठा होत जातो ना, तर त्याला एक धंदा पाण्याचं गणित आहे ना त्याचे आई वडील देण्याचा प्रयत्न करतात. त्याच्या आजूबाजूचे जे पण त्याचे सोसायटीतले त्याचे नातेवाईक मंडळी आहेत त्यांचे धंदे पाणी आणि त्या गोष्टींचं सर्कल त्याच्या भोवती निर्माण होतं आणि तो त्या हिशोबाने त्याचा धंदा पाणी आणि बाकीच्या गोष्टी वाढवण्यासाठी तो पुढे प्रयत्न करतो. ठीक आहे. तर मग हे जे आहे ना बचत, इन्व्हेस्टमेंट, पैसे वाढतील कसे, स्वार्थ, हा त्याला आहे ना पहिल्या दिवसापासून कळायला लागतो. म्हणजे ज्यावेळी तो सज्ञान व्हायला लागतो, 8-10 वर्षाचा होतो, तर ह्या गोष्टी त्याला कळायला लागतात. फायदा तोटा, प्रॉफिट लॉस, त्यानंतरून ह्या ज्या गोष्टी आहेत ना, बॅलन्स शीट, असे शब्द त्याला 8व्या 7व्या 5व्या वर्षापासून, कदाचित लहानपणापासूनच ते कानावर पडायला लागतात. पण ॲक्च्युअल समज जी 8-10 वर्षांपासून येते असं आपण कन्सिडर करू. ठीक आहे. तर अशा हिशोबाने त्याच्यावर संस्कार होतात. तर मग तो जेवढ्या लवकर शक्य होईल तेवढा इंडिपेंडंट होण्याचं काम करतो. ठीक आहे. तर अशा हिशोबाचा हे क्लिअर कट डिफरन्स तुम्हाला त्या ठिकाणी मी देण्याचा प्रयत्न केला की पहिल्या केसमध्ये काय होतं आणि दुसऱ्या केसमध्ये काय होतं. तर मग पहिल्या केसमध्ये काय आहे की आपल्याला माहीतच नाही की बचत कशी करायची, वाढवायचेत कसे पैसे, आपल्याला काय करायचं काय नाही करायचं. मग ज्यावेळी 25-30 ला जातो त्यावेळी मग जॉब शोधणं किंवा मग बाकी गोष्टी, स्ट्रगल, जे आईवडिलांनी स्ट्रगल पाहिले तेच मुलांनी स्ट्रगल पाहायचं आणि पुढची जर्नी त्याच पद्धतीने करायची. मग ते हे जे संस्कार आहेत ना हे पिढ्यान पिढ्या पिढ्यान पिढ्या हे चालत आलेले आहेत मित्रांनो. त्याच अदर हँड साईडला जो एखादा रिच बॅकग्राऊंडचा मारवाडी फॅमिलीतला आहे किंवा असं धंदा पाणी आणि बाकी गोष्टी रिलेटेड विचार करतो ना, तर त्याच्या ह्याच्यामध्ये होतंय काय की त्या गोष्टी त्याला लहानपणापासून अंगवळणी पडलेल्या आहेत आणि लहानपणापासून प्रॉफिट लॉस, धंदा, बॅलन्स शीट ह्या गोष्टी, डेबिट क्रेडिट, बँकिंग हे गोष्टी त्याला हे कळतात. ठीक आहे. तर आपल्या केसमध्ये काय होतं की वयाच्या 18 वर्षापर्यंत अकाउंट पण खोललेलं नसतं पोराचं. ठीक आहे. तर इथपर्यंत त्याला परावलंबी बनवून आई वडील ठेवतात आणि त्याला फार सुखाने त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करतात. तर ही एक रॉंग परवरिश म्हणू शकतो आपण, की जी ते त्याचं भवितव्य थोडंसं हे करून ठेवते. आता तिसरी जी केस आहे, म्हणजे एकदम मी तिन्ही सॅनेरिओ घेतले तर एकदम लोअर मिडल क्लास, एकदम मिडल क्लास आणि एकदम ultra rich kind of people, असं तिन्ही याच्यात आपण हे करतोय. आता जो खालच्या बॅकग्राऊंडचा, एकदम छोट्या झोपडपट्टीतला आणि असा गरीब, घरातच दारू, शिव्या आणि ह्या गोष्टी कंटिन्युअस कंटिन्युअस पाहिलेला आहे पोरगा, तर तो जो आहे ना, त्याचं मित्र सर्कल पण तसंच असतं, त्याची सगळं हे पण तसंच असतं. कदाचित तो चुकून माकून जर हुशार असला, शिकला जरी ना, तर पुन्हा त्याच गोष्टी करायला लागतो, दारू प्यायला लागतो, जुगार खेळायला लागतो, असंच उडान टप्पू आणि ह्या गोष्टी करायला लागतो. जर सेव्हिंग वगैरे हे ज्या गोष्टी आहेत ना, त्या काही त्या नावाला शिल्लक राहत नाही. तर मित्रांनो, हा जो माइंडसेट आहे ना, हा फार फार छोट्या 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 गोष्टीतून डेव्हलप होत असतो. प्रत्येक एक गोष्ट त्याची एक थॉट प्रोसेस बनत असते. ठीक आहे. गरीब काय म्हणेल की मला वाचवायचं आहे, श्रीमंत काय म्हणेल मला वाढवायचंय, मला ते मल्टिप्लाय करायचंय. तर मग हा जो डिफरन्स आहे ना, हा आपल्याला लक्षात आला पाहिजे. बचत ही एक पार्ट आहे त्याचा, बचत केली पाहिजे, बचत इम्पॉर्टंट आहेच आहे, पण त्या बचतीसोबत वाढ होण्यासाठी काय वेगळं करतो. ठीक आहे. तर अशा हिशोबाची ही गणित आहेत. तर मित्रांनो, जेवढ्या लवकर शक्य होईल ना, जेवढ्या लवकर तुम्हाला तुमचा स्वार्थ कळेल, जेवढ्या लवकरात लवकर हे शब्द तुमच्या कानावर यायला सुरुवात होईल, प्रॉफिट, लॉस, धंदा, business, okay, debit, credit, banking, NEFT, RTGS, okay, तर हे ज्या गोष्टी आहेत ना, ह्या तुमच्या कानावरती आल्या पाहिजेत. ह्या गोष्टी रिलेटेड गोष्टी करणारे मित्र तुमचे असले पाहिजेत, ना की कुठला नेत्याने काय केलं आणि इथं हे झालं, तिथं ते झालं, आणि अशा हिशोबाने ह्या ज्या गोष्टी चालत राहतील ना, तर हे असंच असंच आणि असंच होणार आहे. राजकारण पण एक बिझनेस आहे मित्रांनो. राजकारणात जो ऍक्टिव्हली येतोय ना, त्याच्याकडे त्या हिशोबाने तुम्ही बघत असाल तर ते पण आहे. आता त्यांचे पण बघा ना तुम्ही, म्हणजे एखादा राजकारणाचा पोरगा आहे तर राजकारणाच्या पोरावर पण ते संस्कार होतात. राजकारणाचा पोरगा पण समाजसेवेच्या हिशोबाने तो प्रयत्न करतो, समाजसेवेबरोबर मेवा पण भेटतो. तर हा एक बिझनेस आहे, ठीक आहे. तर त्याला पण विचारपूस करणे, लोकांच्या भेटीगाठी घेणे, काही छोट्या मोठ्या गोष्टी अडल्या तर हे करणे, त्याला माहिती आहे, बापाने शिकून ठेवलंय की हे लोकांशी भेटला, बोलला, मिळाला तर हे पुढे जाऊन आपले मतदार होणार आहेत, आणि मतदार म्हणजे फॉलोअर, जर सोशल मीडिया टर्म्स मध्ये म्हटलं फॉलोअर्स होणार आहेत. आणि हे जे फॉलोअर झाले, मतदार झाले की आपण पुढे जाऊन निवडणूक लढवणार, आपण एक मोठं पद भूषवणार आणि तिकडून ब्लॅक मनी पैसा खाणार. तर अशा हिशोबाचं गणित त्याचं चालू असतं.
एखादा लुच्चा करप्शनवाला एखादा एम्प्लॉय असेल तर तो पोराला तेच शिकवणार, त्याची पोरं पण तेच करणार. एखादा दारू पिणारा जो वडील आहे, पोरं पण ते दारूच पिणार. ते संस्कार जे आहेत ना, ते संस्कार येणार, बाय डिफॉल्ट येणार आणि तो जो माइंडसेट आहे ना, तो असाच राहणार. तर मग बऱ्याच लोकांचं हे असतं की बुवा फक्त भारतात किंवा जगात फक्त 2% 4% लोक श्रीमंत आहेत आणि त्या 4% लोकांकडे ती पूर्ण 95% 96% संपत्ती त्या 4% लोकांकडे. तर मित्रांनो, असणारच आहे, ही इथून पुढे असणार आहे. आणि हे असंच इम्बॅलन्स हा लाईफ टाईम पुढच्या काही पिढ्यांपर्यंत असंच टिकणार आहे, जोपर्यंत माइंड रिवायरिंग होणार नाही. तर ह्या 4% हळूहळू हळू काही लोक जातील आणि ते जर्नी थोडी लांबची आहे मित्रांनो, ती फायनान्शियल जर्नी आहे. या जर्नीसोबत तुम्ही माझ्यासोबत आहात. असंच काही स्किल, अशाच काही गोष्टी मी शिकवण्याचा प्रयत्न करतोय. 1 डिसेंबरपासून आपली बॅच सुरू होते. डिस्क्रिप्शनमध्ये डिटेल्स त्या ठिकाणी दिलेले आहेत मित्रांनो. रीच आउट करा, संकोच बाळगू नका. तुमचा मित्र तुमच्या भावासारखा आहे आणि विचारायला बोलायला हे करू नका. फायनान्शियल जर्नीमध्ये जी पण हेल्प लागेल ती सगळी मदत मी करण्यास तयार आहे तुम्हाला. तुम्ही एक पाऊल पुढे उचला, मी तुम्हाला 2 पावलं पुढे येऊन मदत करायला तयार आहे. तसंच सपोर्ट देत राहा मित्रांनो. फार मोठा व्हिडिओ झाला आजचा, पण काही हरकत नाही. आपण एक कंपॅरिझन तिन्ही सोसायटीतल्या तिन्ही प्रकारातल्या एका फॅक्टरबद्दल करण्याचा प्रयत्न केला. तर अशाच काही इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी तुम्ही मला नक्की फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि thank you. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.